नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक धर्मे. शेतकरी मित्रांनो, हे जीएसपी कंपनीचं यमराज आहे. हे एक कीटकनाशक आहे. याच्यामध्ये टॉल्फिन पायराडी पंधरा टक्के ईसी एक लिक्विड स्वरूपातील कीटकनाशक आहे. याचा वापर आपण गोबीवर ता तार आळीसाठी करू शकतो. त्याचबरोबर सध्या आपल्याकडे कपाशीवर बरेच शेतकरी याचा वापर करीत आहेत. हे कपाशीवर काळा मावा, पिवळा मावा, तुडतुडा, थ्रिप्स यावर बरेच शेतकरी बंधू याचा वापर करीत आहेत. अतिशय सुंदर रिझल्ट आहेत, चांगले रिझल्ट आहेत. काळ्या माव्यासाठी खास करून जबरदस्त रिझल्ट आहेत. याचा वापर आपला पंधरा लिटर पंपाला तीस एम एल या पद्धतीने करायचा आहे. हे जीएसपी कंपनीचं यमराज नाव आणि टॉल्फिन पायराइड ओळखलं जातं. अतिशय व्यवस्थित रेट आहेत, स्वस्त आहे. हे आपण वापरू शकता कपाशीवर येणाऱ्या काळ्या माव्यासाठी, तुडतुड्यासाठी, पांढऱ्या माशासाठी, थ्रिपसाठी याचा वापर आपण करू शकतो. हे जर कोणी वापरला असेल तर याचे रिझल्ट कसे आहेत काय आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून इतर शेतकरी बंधूंनाही त्याचा फायदा होईल. शेतकरी मित्रांनो, कुठलाही कीटकनाशक वापरताना कंपनीने दिलेला त्याच्यासोबत लेबल क्लेम वाचला पाहिजे. लेबल क्लेम बघूनच आपण कीटकनाशक वापरले पाहिजे. फवारत्या वेळेस स्वतःची व पिकाची दोघांचीही काळजी घेतली पाहिजे, कारण पीक आपलं तर जिम्मेदारी आपलीच असली पाहिजे. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जमलं तर कधी कमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.